nagpur महानगरपालिकेत यंदा नगरसेवकांची एकूण संख्या मागील सभागृहाच्या तुलनेत अधिक असणार आहे. यंदा मनपात मनोनीत नगरसेवकांच्या संख्येत वाढ झाली आहे. nagpur मनपात आता एकूण 161 नगरसेवक असतील. आधी ही संख्या 156 होती. महानगरपालिका अधिनियमात 2013मध्ये करण्यात आलेल्या सुधारणेअंतर्गत सदस्य संख्या वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या बदलांमुळे यापूर्वी nagpur महानगरपालिकेत 5 मनोनीत नगरसेवक होते. ही संख्या वाढून आता 10 होणार आहे. नव्या नियमांनुसार मनोनीत नगरसेवकांची संख्या एकूण सदस्य संख्येच्या 10% किंवा 10 सदस्य यापैकी जी संख्या कमी असेल ती ग्राह्य धरली जाणार आहे. या नियमानुसार nagpur महानगरपालिकेत 10 मनोनीत नगरसेवक असतील. मनोनीत नगरसेवकांची निवड ही सभागृहातील विविध राजकीय पक्षांच्या एकूण संख्याबळानुसार केली जाते. त्यामुळे nagpur मनपात सध्या प्रमुख असलेल्या भाजप आणि काँग्रेस या दोन पक्षांमध्ये मनोनीत नगरसेवक पदासाठी चुरस पाहायला मिळण्याची शक्यता आहे.